भारतीय रेल्वेकडे नसेल त्याहीपेक्षा जास्त जमीन एका संस्थेकडे आहे. ती संस्था म्हणजे वक्फ बोर्ड. वक्फ हा शब्द अरबी भाषेतील वक्फा या शब्दावरून आलेला आहे, ज्याचा अर्थ आहे राखून ठेवणे. इस्लाम धर्मात वक्फ म्हणजे एखाद्या व्यक्तीने धार्मिक किंवा समाजोपयोगी कार्यासाठी कायमस्वरूपी दिलेली मालमत्ता. या मालमत्तेचं व्यवस्थापन आणि संरक्षण करण्यासाठी देशात केंद्रीय आणि 32 राज्य वक्फ बोर्ड स्थापन करण्यात आलेले आहेत. पण एवढ्या मोठ्या मालमत्तेवर नियंत्रण ठेवणाऱ्या या संस्थेमध्ये गेल्या काही वर्षात अपारदर्शकता, भ्रष्टाचार आणि गोंधळाचे आरोप सातत्याने होत आले आहेत. लोकसभेत सरकारने वक्फ सुधारणा विधेयक सादर करताना या बोर्डाच्या कार्यपद्धतीत पारदर्शकता आणि उत्तरदायित्व वाढवण्याचा दावा केला आहे. या विधेयकात गैरवापर रोखण्यासाठी या बोर्डाच्या निर्णय प्रक्रियेत सुधारणा, ऑडिट प्रणाली अधिक मजबूत करणे तसेच गैरकायदेशीर हस्तांतरण रोखण्यासाठी कायदेशीर कारवाईची स्पष्ट तरतूद करण्यात आलेली आहे. पूर्वी वक्फ ट्रिब्युनलचा निर्णय अंतिम असायचा, म्हणजे जर तुमची जमीन या बोर्डाच्या ताब्यात गेली तर त्याची दाद तुम्हाला फक्त वक्फ ट्रिब्युनलकडे मागता येणार. म्हणजे न्यायालय आणि त्याची प्रक्रिया याला यामध्ये महत्त्व दिलं नव्हतं. इतकंच नाही तर तुमची जमीन ही तुमच्याच मालकीची आहे हे सुद्धा तुम्हाला सिद्ध करावं लागायचं. परंतु आता मालमत्तेच्या वादाच्या बाबतीत उच्च न्यायालयात अपील करता येईल. आता वक्फ बोर्ड देणगी पत्राशिवाय, म्हणजे एखादी जमीन या बोर्डाला दान म्हणून देण्यात आली आहे असा लेखी पुरावा असल्याशिवाय कोणत्याही मालमत्तेवर मालकी हक्क सांगता येणार नाही. पूर्वी केवळ दावा करून मालमत्ता वक्फची मालमत्ता म्हणून समजली जायची. नवीन तरतुदीनुसार या मंडळात किमान एक महिला आणि इतर धर्मातील 2 सदस्यांचा समावेश असला पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांना या बोर्डाच्या मालमत्तांचे सर्वेक्षण आणि ओळख करण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. सर्वात वादाचा असलेला मुद्दा म्हणजे कलम 40. या कलमांतर्गत वक्फ बोर्डाला रिझन टू बिलीव्ह हा अधिकार मिळायचा. म्हणजेच जर बोर्डाला वाटत असेल की एखादी मालमत्ता ही त्यांची आहे तर ते त्यावर मालकी हक्क सांगू शकत होते. या विधेयकाला मुस्लिम समाजातील काही घटक आणि इंडिया आघाडीने विरोध केला आहे. त्यांचा दावा आहे की या नवीन विधेयकामुळे अल्पसंख्याकांच्या धार्मिक संस्थांवर सरकारचा हस्तक्षेप वाढेल. देशभरात या बोर्डाकडे सध्या 8,65,000 प्रॉपर्टीज असून तब्बल 9.4 लाख एकर जमीन या बोर्डाच्या ताब्यात आहे. जर या संपत्तीचं व्यवस्थापन पारदर्शक आणि योग्य पद्धतीने झालं तर लाखो गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण, आरोग्य आणि निवारा मिळू शकतो. पण यासाठी व्यवस्थापनात विश्वास, पारदर्शकता आणि नियोजन या तिन्ही गोष्टी अत्यावश्यक आहेत. ही संस्था जर व्यवस्थित चालवली गेली तर ही फक्त धार्मिक बाब न राहता सामाजिक न्याय आणि गरजूंसाठी आधारस्तंभ बनू शकते. तुम्हाला या नवीन निर्णयाबद्दल काय वाटतं? वक्फ कायद्यातील हे बदल गरजेचे होते का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी jabarikhabari आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.